नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज गणपतीचे आगमन झाले. मुख्यमंत्री यांच्या घरीसुद्धा गणपतीचे आगमन झाले. मुख्यमंत्री यांनी गणपतीसमोर शेतकऱ्यांसाठी मोठी एक शपथ घेतली. म्हणजे मित्रांनो, आता सध्या राज्यभरामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. अशा परि पूर परिस्थितीचा पाऊस चालू आहे. तर या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले. शेतकऱ्यांना येथे आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री यांनी गणपतीसमोर शपथ घेतली आणि कधी याबाबत आर्थिक मदत करणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. राज्यातील काही भागात अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगामातील पिकाचं मोठं नुकसान झालंय. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली पिके पाण्यात वाहून गेल्याने बळीराजाला अश्रू अनावर झालेत. अशातच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मदतीचा शब्द दिला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेती भातीचे नुकसान झालंय आहे, पण सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, सगळी मदत केली जाईल असं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निव शासकीय निवासस्थानी आज शनिवारी दुपारी गणपती बाप्पाचे आगमन झाले. यावेळी संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. गणरायाची आरती केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमासोबत संवाद साधला. यावेळी त्यांनी नुकसानग्रस्त शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेवर महत्त्वाचे भाष्य केले. तर मित्रांनो, यंदा राज्यात सगळीकडे खूप चांगला पाऊसही झाला, त्यामुळे शेतकरी बांधवामध्ये उत्साह आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेती भातीचे नुकसान झालं आहे, पण सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी असून त्यांना सगळी मदत केली जाईल असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की मुख्यमंत्री यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना येथे तातडीने मदत करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय.